उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार तालुक्यातील भगव्या सप्ताहामध्ये विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या आदेशानुसार व भिवंडी लोकसभा संपर्क प्रमुख रुपेश म्हात्रे तसेच शिवसेना जिल्हा प्रमुख अल्पेश भोईर यांच्या मार्गदर्शनाखाली उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपजिल्हा प्रमुख अप्पा घुडे यांच्या संकल्पनेतून सरळगाव जिल्हा परिषद गटात भगव्या सप्ताहानिमित्त सरळगाव, वडवली, साखरे मुख्यमंत्री सुंदर शाळा स्पर्धेत द्वितीय क्रमांक पटकवलेली मानिवली शाळा इत्यादी शाळांमध्ये गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. यावेळी तालुका प्रमुख संतोष विशे, उपतालुका प्रमुख बाळा चौधरी, सल्लागार विश्वनाथ सूर्यराव यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. संबंधित कार्यक्रमात अप्पा घुडे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना सांगितले की शिवसेना 20% राजकारण तर 80% समाजकारण करत असते. त्या तत्वानुसार दरवर्षी शालेय विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप, रक्तदान शिबिर, आरोग्य शिबिराचे आयोजन केले जाते, असे त्यांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी उपतालुका प्रमुख रुपेश कुर्ले, जयवंत पडवळ, सीताराम हरड, नारायण सूर्यराव, संजय गोडांबे, अविनाश पवार, खंडू शिंगोळे, भगवान शिंगोळे, विलास हरड, गजानन ठाकरे, सागर घुडे, जयवंत गोडांबे सर इत्यादी मान्यवर उपस्थित होते. या संपूर्ण बातमीचा आढावा घेतला आहे आमचे रिपोर्टर सतीशचंद्र घरत यांनी. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.
भगवा सप्ताह या ठिकाणी सुरू असताना या भगव्या सप्त्याचा शेवटचा दिवस या ठिकाणी संपन्न होत आहे आणि त्याचंच औचित्य साधून आपल्या मुरबाड तालुक्यातील गोरगरीब विद्यार्थ्यांना काहीतरी आपल्याकडनं मदत झाली पाहिजे, हा मनामध्ये जो प्रश्न उद्भवला की गोरगरिबांना, विद्यार्थ्यांना मदत केली पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून आज मी पक्षाच्या वतीने, माझ्या संकल्पनेतून, माझ्या खर्चातून मी या ठिकाणी हा उपक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे.
नमस्कार, मी धनश्री पाठारी. तुम्ही पाहत आहात Lok Hind News चॅनल. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसेच ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.